नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सायली ही घरातील सर्वांना बोलते, आज आपण सर्वांनी मिळून फक्त बगीचा साफ करायचा नाहीतर आज सर्वांनी मिळून शेती देखील करायची आहे. आणि तेव्हा घरातील सर्वजण हे तयार होतात व सर्वजण आनंदित झालेले असतात. त्यानंतर आपण पाहतो अर्जुन आणि सायली हे साक्षीकडे असलेल्या दागिन्याचा अर्धा पुरावा शोधण्यासाठी जात असतात आणि अर्जुन हा सायलीला बोलतो की लॉकेटचे अर्धे तर आपल्याला मिळाले तर मग आपले सर्व काम होईल. त्यानंतर आपण पाहतो सायली ही वेश बदलून साक्षीच्या घरी जाते आणि तिची तब्येत खराब आहे अशी ती नाटक करू लागते व साक्षीला ती पण पाणी मागते. आणि जेव्हा साक्षी पाणी आणण्यासाठी जाते तेव्हा सायली ती तिचे ड्रायव्हर चेक करते व त्या लॉकेटचा अर्धा तुकडा शोधण्याचा प्रयत्न करते. आणि त्यावेळेस अर्जुनचा तिला फोन येतो आणि ती बोलते लवकर, तो बोलतो लवकर लॉकेटचा अर्धा तुकडा शोध आणि तिथून निघून ये. तेव्हा सायली त्याला सांगते मी आता शोधत आहे, परंतु असे बोलत असते त्यावेळेस तिच्या पाठीमागे येऊन साक्षी ही तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि तेव्हा सायली ही अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये घरामध्ये असलेली व्यक्ती ही सायलीच आहे की साक्षीला समजणार का हे पाहणे अतिशय रंजककारक असणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.